ए, वहीन तर नाही रे? अ, उभा राहा मम्मी.
हं. पाया पडू नको माझ्या.
आज तुझा पोरगा लय मोठा ऑफिसर झालाय हे नेटवर्क मार्केटिंगमधून.
हं. हं.
जवळजवळ महिन्याला आपण नाही म्हणलं तरी दहाच लाख रुपये कमीतो.
हं.
तर ही संधी तुझ्यापाशी चलून आली तर तुला सुद्धा
हं. आधी त्या कोठाच्या गुंड्या लावायच्या ना, दहाच लाख कमी ना.
हे काय गुंडे आहेत ना. अगं ही फॅ
आता ते दीर्घ तर दिसायला लागले खालून वरून ऑफिसराचं.
अगं तर फॅशन आहे ती,
असते कसते ऑफिसरची फॅशन आहे? कोणती फॅशन आहे ती?
ही फॅशन आहे. बरं ऐक, तू काय कर, अं, दहा हजार रुपये भर.
हा हा हं हं
दहा हजार तर तू भरले आणि तो खाली माणसं जोडले का इकडं आणि इकडं असे ह्या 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 दोन्ही साईडनी, तर तुला इकडून बी इन्कम येईन आणि इकडून बी इन्कम येईन.
हं हं तोडायला. हं हं हं
तू झोपले झोपली असती का झोपलेली तर तुझ्या झोपीत बी तिकडं पैसा चालू राहतो तुझा.
हा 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 चालेल, हा
तर हे मी कोणाला सांगणार नव्हतो पण हां आता मै
हा पण तू मायस म्हणून सांगितलंस होय. तर ती तुझा हे लाभ का नाही तुझी तुलाच राहून दे. हिकडे जोडलेले तुलाच राहून दे, तिकडे जोडलेले तुलाच राहून दे, मधले जोडलेले तुलाच राहून दे. मला तुझं काही नकोय. ही गंडवा गंडवीचे धंदे कोणाला करावं लागते? तर जे बुद्धीनं कमी ना, ज्याला बुद्धीचा वापर नाही ना, त्याला ही गंडवावं लागतं. मला बुद्धी पूर्ण आहे, मी टाईट केलेला आहे स्क्रू. तुझ्यापाशी येऊन माझी बुद्धी चालत नाही, ती बाहेर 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 चालवायची.
मला सांग मला सांग तू जन्मली तेव्हा गरीब होती,
ऐकलं का? हं. गरीब होते, आता श्रीमंत झाले.
थांब ना, बरोबर आहे.
हो हो, लय श्रीमंत झाले.
जर तू जर तू मरताना बी गरीब राहिलीस, आता तू जन्मलीस गरीब, हे तुझा दोष नाही, पण तू जर मेलीस गरीब तर ह्यो तुझा दोष.
हं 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 मग असू दे ना माझा दोष.
ज्या वेळेस आपण मरताना गरीब म्हणून मरतो, सगळ्यात मोठं पाप आपल्याला लागतं.
हा लागू दे ना लागलं तर.
आणि कुठंतरी हे मला बदलायचं.
बदल माझ्या गावात ना माऊलीचा सप्ताह आहे, मला कुठंच बदलायचं नाही, काय नाही काय नाही. मी मला बनव ती तुझी अंगठी तुला राहून दे, दामटी तुला राहून दे, मला तुझी हो हो डायमंडची अजून दोन तीन घाल ना तू, मग अजून दोन तीन घाल ना.
आता हे अशी ही अंगठी बघितली का? हे हे डायमंडची अंगठी नव्वद हजार रुपये, नव्वद हजार रुपयाची अंगठी.
हो
हे फक्त शक्य झालंय नेटवर्क मार्केटिंगमुळं.
मग ते आणखीन दोन चार घाल.
आणि लवकरात लवकर तुझं स- स्वप्न पूर्ण होणार आहे.
मला नाही करायचं स्वप्न.
तू घरी कमी आणि विमानात जास्त हिंडत.
मला इमानाची गरज नाही, मला कोणत्या पाठाची गरज नाही, कशाची गरज नाही. माझ्या पायाची गाडी मजबूत आहे, मी न मजबूत राहील आणि अशीच जाऊ दे. माझे राहिले काय आता? मला कोणाला कमवून ठेवायचंय?
अरे
तिकडे कमवायचं आणि इकडं कमवायचं आणि तू मध्ये राह, तू झोपीत पैसा कमी होऊन कुठं काय कमी. अरे ही नुसती आश्वास आहे, ही हवाई नुसते हवाईत बंदुकीत गोळ्या मारतोस.
तुम्ही नाही, तुम्ही कवा सुधारणार नाही.
अशा चालू गोळ्या नाही त्या लेकराच्या खेळण्याची बंदूक आणतोस आणि उडीतोस ठो ठो करून, तर ती मला मान्य नाही.
तुम्ही कवा सुधारणार नाही, तुम्ही कवा सुधारणार नाही.
नाही सुधारलं काय करायचं सुधारून मला?
हे बघ ना माझं काय आहे.
बिगर गुंड्याचा कोट घालून माझ्या पुढे उभा राहिला सर, असं करतो तसं करतो, बाडा मारतो.
हं?
ते बाडा मारायच्या सोडून दे, ते मला जमत नाही. मी बाडा मारायसारखी बाई नाही आणि ती मला आश्वासन देऊ नको तू.
शेवटी तुझी इच्छा.
मला नाही करायचं.
बाबू आपण किती कमीला सांग.
लय कमी लय लय कमी लय.
हा बाबूच आहे बाबू इकडे, बाबू इकडे ये बाबू.
हो हो बघितलंय सगळं, हो, बघितलंय. ये बाबू येऊन दे, काय येऊन दे.
बाबूने किती कमीला सांग बाबू.
लय कमी लय त्याने. मी मार्केटिंगला आलाय तो बी त्याला झोपेवर शिकून पैशात टिकून पैशात.
अरे त्या बाबूने नाही म्हणलं ना त्याला लोक पहिले बाब्या बाब्या म्हणायचे, पण आज त्याला बाबू शेठ बाबू शेठ म्हणते.
हम्म हम्म कशाने म्हणते पैसा कमी लय.
नेटवर्क मार्केटिंग मध्ये तुला मी उद्या तुला मॅडम आल्या मॅडम आल्या मॅडम आल्या करते बाय.
हा मला नाही गरज, मला मॅडमची गरज नाही.
बी एम डब्ल्यू तुझी अशी एंट्री,
मला एंट्री न ग फिंट्री न ग का नाही. तू ही असलं ही सोडायचं बोलायचं सोडून दे बरं तू मला.
बी एम डब्ल्यूचा दरवाजा उघडायचा बरं का, बी एम डब्ल्यूचा दरवाजा उघडायचा निवारा पायाचा.
हम्म तसा तूच दे आणि तूच राह, पण मला नाही द्यायचा,
अरे म्या दिलाय रे, मला तुला द्यायला लावायचा आहे. हे मला पटत नाही असलं, हे मला जमलंच नाही आजपर्यंत.
मला द्यायचा नाही.
बरं माझा जीव तुझ्या तुझा जीव खेटरात म्हणल्यासारखं.
तुझ्या इमानात पाय तूच दे. ती तू तुझा तू खेटरा ठेवू, मुंबईत ठेवू, पुण्यात ठेवू, मला तुझ्या संग कोणचा बिझनेसचा धंदा करायचा नाही.
बरं हे हे असलं हे कोट कितीच आहे?
ती लाखाच असू दे, मला काय घेणे तुझं?
अगं हे साडे बावीस लाख रुपयाचं कोट आहे.
अरे मला काय गरज आहे?
हे हे बघितलं का काय?
हो बघितलं सारं चांदीच माळले ती ती काय लोखंडाचं लोंबत आहे खाली.
हे ब्लॅक गोल्ड आहे, ब्लॅक गोल्ड.
ब्लॅक गोल्डन असून दे, चांगलं गोल्डन असून दे, मला तू सतू नको बरं.
हे फक्त जगामध्ये
तू तुझी धाक मार बरं तू.
म्हणजे तुला भर दहा हजार भर.
मला नाही गरज, मला भरायची नाही काय नाही.
अगं त्या तुला
सकाळी सकाळी उठलं की धंदा तुला हेच आहे कारण मला कामाला जायचंय.
त्याच्यात त्यात तुला हे भेटणार आहे ना.
मला नाही भेटायची गरज, मला अपेक्षा नाही करायची.
बरं दुसरं कोण आहे घरात?
कोण नाही घरात निघालेला धंदा धरून.
शेजारी पाजारी कोणी आहे?
शेजारी पाजारी कोण नाही कमी तुझ्यासारखे टवाळग्या मारायला.
त्यांना प्लॅन सांगितलं असताना तुला तू गरीबच मरणार आहेस, मला काय घेणं नाही.
ते पिल्यान तुझा तुझं राहू दे, मला गरीबाचंच मरायचंय.
कोणी आहे का दुसरं?
कोण नाही घरी तिकडं भीक मागायला काय गरीब असायला? कोण नाही तिकडं भीक नाही तर काय तर भिकारीच्या वरचं भीक आहे.
भीक नाही, हे काय भीक आहे काय? अरे हे माणसाचा आशीर्वाद कमवलं होतं आपण.
तिकडं कोणी राहत नाही, तिकडं घिसाडी राहते, ते तपलं तो इकडं जा, इकडं निघ म्हणते तुला मी. आणलाय कोणाचा किरायाचा कोट इथं बिगर गुंड्याचा माझ्या पडे नाचतोय. अजिबात तसा तमाशा करायचा नाही इथं येऊन.
बघ एकदा विचार करून सांग,
काय नाही विचार केला मी, सगळा केला विचार. निघ तपला बघ धंदा, आणि आता येऊ नको बघ महागारी.
बघ विचार कर.
अरे बाजून तसं सतरा बारे मारायला लागला मला. नाही मला बघायचं, काय नाही करायचं. निघ तपला तू धंदा बघ. वा रे वा, चांगलं आहे मग हे.